सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी 12व्यांदा माझी निवड केली. सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या पुढील काळात कामकाज केलं जाईल. माझ्याबरोबरच सरचिटणीस, खजिनदार आणि कार्यकारिणी निवडीचे अधिकार मला सर्व सभासदांनी दिले होते. त्यानुसार सरचिटणीसपदी माझे सहकारी सागर सुरवसे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे, तर खजिनदारपदी माझे दुसरे सहकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे. आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने, एक मनाने, एका विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन यापुढील कामकाज करू, एवढं या निमित्ताने सांगतो. माझे दोन शब्द संपले.
आमचे लाडके भाऊजी विक्रमबापू खेलबुडे यांची सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सलग 12व्यांदा अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा व त्यांच्या पुढील भावी यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक Rashtrabhakti news channel, शुभेच्छुक राष्ट्रभक्ती न्यूज संपादक अविनाश मुडके, शुभेच्छुक राष्ट्रभक्ती न्यूज चॅनल संपादक सागर मुडके व समस्त मुडके परिवार.